पोरगी कशी बापाला चुना लावती. ऐका मित्रांनो, अरे असा कसा कलियुगा, कर्माचे फळ भोगा, हा टिकणार नाही धागा. अरे असा कसा कलियुगा, कर्माचे फळ भोगा, हा टिकणार नाही धागा. पोरगी बापाला चुना लावती, लग्ना आधीच नातू धावती, स्वतः शोधून पोरग धावती हो माय बापा. अगं ही कलियुगाची खाणं, टिकणार नाही शान, उगच करू नको शान पान, तुला पुन्हा विचारणार नाही कोण. अशी पोरगी बापाला चुना लावते, लग्ना आधीच नातू धावते, स्वतः शोधून पोरग धावते हो माय बापा. अरे बाप पाठी पोरला शाळा, बाप पाठी पोरला शाळा, सुटतो तिचा आळा, वाढतो तिचा चाळा. बाप घरी भोळा, बापाचा कापी केसानं गळा आणि बापालाच मारा गुंड करती गोळा. अशी पोरगी बापाला चुना लावती, लग्ना आधीच नातू धावती, स्वतः शोधून पोरग धावती हो माई बापा. अरे असा कसा कलियुगा, कर्माचे फळ भोगा, हा टिकणार नाही धागा. पोरगी बापाला चुना लावती, लग्ना आधीच नातू धावती, स्वतः शोधून पोरग धावती हो माय बापा. मित्रांनो, अगं घे बापाची आण, अगं घे बापाची आण, वागणार नाहीस तू घाण. अगं घे बापाची आण, वागणार नाहीस तू घाण, बुद्धीनं आहेस तू मान, ताकदीला आहे तुझ्यासोबत संविधान, ताब्यात ठेव जरा तुझं मन. अगं घे बापाची आण, अगं घे बापाची आण, वागणार नाहीस तू घाण, बुद्धीनं आहेस तू महान, ताकदीला आहे तुझ्यासोबत संविधान, ताब्यात ठेव जरा तुझं मन, मग बघ बापाची वर होती कशी मान. अशी पोरगी बापाला चुना लावती, लग्ना आधीच नातू धावती, स्वतः शोधून पोरग धावती हो माये बापा. अरे असा कसा कलियुगा, कर्माचे फळ भोगा, हा टिकणार नाही धागा. पोरगी बापाला चुना लावती, लग्ना आधीच नातू धावती, स्वतः शोधून पोरग धावती हो माये बापा. अगं नको करायचं तू केलं, नको करायचं तू तू केलं, माये बाप जिवंत मेलं. कोण्या जन्मात तू त्यांना हे फळ दिलं, कोण्या जन्मात तू त्यांना हे फळ दिलं. अशी पोरगी बापाला चुना लावती, लग्ना आधीच नातू धावती, स्वतः शोधून पोरग धावती हो माये बापा. अरे असा कसा कलियुगा, कर्माचे फळ भोगा, हा टिकणार नाही धागा. पोरगी बापाला चुना लावती, लग्ना आधीच नातू धावती, स्वतः.